जायचं नाही. खेळाडू वृत्ती आपण जोपासली पाहिजे मुलांना. आणि मुलांना मला विशेष सांगावंसं वाटतं मान्यवरांना की सांघिक सामने तर होत आहेत, कबड्डी, खो खो, त्याचबरोबर रिले, तर काही मुलांना त्यामध्ये संधी सगळ्यांनाच मिळते असं नाही. म्हणून आपण वैयक्तिक स्पर्धा पण घेतलेली आहेत आणि त्या वैयक्तिक स्पर्धांमध्ये मी आता सांगू इच्छितो, लहान मुलं पाचवीला आहेत, आठवीला आहेत, काही नवीन मुलं, काय तुम्हाला संधी आहे त्या वैयक्तिक खेळामध्ये चमक दाखवण्याची संधी आहे. हा, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, हे जे प्रकार आहेत ना, यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि आपलं कौशल्यपणाला लावा आणि प्रामाणिकपणा तुमच्यामधून आम्हाला दिसायला हवा मुलांनो. म्हणजे कसं, आउट झालं तर आउट, पंचांचा निर्णय अंतिम असतो. कधी कधी आंतरराष्ट्रीय पंच सुद्धा चुकतात, क्रिकेटमध्ये असतील, इतर खेळांमध्ये असतील, कुस्तीमध्ये असेल, पण शेवटी पंच पंच असतात. तर पंचांचा निर्णय अंतिम असेल, सर्वांनी तो मानायचा आहे. त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायचं आहे, संघनिहाय तुमचा संघ ज्या ठिकाणी खेळत असेल त्या ठिकाणी त्या मोठ्या गटातली मुलं पण तिथं असली पाहिजेत. त्यासाठी आपण नियोजन असं केलेलं आहे, सरांना बोललोय मी, सरांनी पण नियोजन केलंय की या ठिकाणी कबड्डीचा मोठा गट, कबड्डीचा मोठा गट मुलींचा या ठिकाणी संघ तयार असेल, मोठा गट कबड्डी, कळलं का? ते मोठं जे मैदान केलेलं आहे ते मुला मुलींच्यासाठीच आहे, मोठ्या गटासाठी, 8वी ते 10वी. तिकडं मोठा गट खो खो, तिकडे मुला मुलींसाठीच आहे मोठ्या गटासाठी. त्याचबरोबर पूर्वेला या ठिकाणी लहान गटासाठी खो खोचं मैदान आहे तयार मुला मुलींच्यासाठी, कळलं? आणि इथं लहान गटासाठी म्हणून छोटं मैदान कबड्डीचं आपण नुकतंच बनवलंय सरपंच साहेब. थोडंसं आपल्या काय केलं, थोडं मैदान अपुरं पडतंय म्हणून ही रचना करून घेतली आम्ही, उकरून घेतलं जेसीबीनं, ते माती वगैरे भरून घेतली आणि ते मैदान तयार केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी काही विद्यार्थ्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. पहा, झाडं सवरणं असेल, स्वच्छता असेल, नववीतली नववी बची मुलं, इतर मुलं की ज्यांनी खूप चांगलं अशा पद्धतीचं योगदान दिलेलं आहे, त्या मुलांचंही मी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सकाळी ग्राउंड मार्किंगला मुलं आलेली होती 9 वाजताच, तेव्हा मुलं वेळ देतात, माझे शिक्षक वेळ देतात, म्हणून हे शक्य होत आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा जास्त वेळ न घालवता, वेळ जास्त घालवायचा नाही आपल्याला. आज सांघिक स्पर्धा पूर्ण होती, फायनल सुद्धा, आणि त्याचबरोबर वैयक्तिक स्पर्धा पण सुरू होते. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
टाइम लिमिट आहे आपल्याला, 2 दिवसात सगळ्या स्पर्धा संपन्न करायच्या आहेत आणि उद्या वैयक्तिक स्पर्धा संपूर्ण पूर्ण होते. लक्षात आलं? पुन्हा एकदा या मान्यवरांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सरांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये खेळाडूला किती महत्व आहे हे सांगितलेलं आहे. जे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये खेळाडू भाग घेतात.